त्याची तीच भाषा होती Chhagan Bhujbal ची. घेतलं वाटतं इकत. बोलतो मी जरा, उपोषण संपलं ना सगळ्याचा हिशोब करतो क्लिअर. उपोषण झाल्यावर तेव्हा माझ्या शरीराला त्रास होतोय याची जाणीव ह्या मराठ्यांच्या नेत्याला नाही आहे. उपोषण संपलं ना ते जे जे बोलले त्यांना त्यांचा हिशोब पुरा करील मी.
समाज त्यांच्या पाठीशी आहे, पण समाज त्यांच्या ना सातबाऱ्यावर नाव करून गेलेलं नाही अशा पद्धतीने टीका तुमच्या समाजाचा सातबारा तुमच्या नावावर नाही. तुम्ही प्रामाणिक आहात, तुम्ही लढता, त्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याचं भान ठेवून बोलावं, शिवराय भाषा वापरू नये.
झालं वाटतं Chhagan Bhujbal चं आणि त्यांचं रक्त एक. त्याची तीच भाषा होती Chhagan Bhujbal ची. घेतलं वाटतं इकत. बोलतो मी जरा, उपोषण संपलं ना सगळ्याचा हिशोब करतो क्लिअर. उपोषण झाल्यावर मला जरा त्रास होतोय, माझ्या समाजासाठी मी उपोषण करतोय आणि तेव्हा माझ्या शरीराला त्रास होतोय याची जाणीव ह्या मराठ्यांच्या नेत्याला नाही आहे. त्यांना काय माहीत आमच्या उपोषणामुळे काय आलं असते ना, आणि आरक्षण नसल्यामुळं समाजाचे काय आलं असते. उपोषण संपलं ना ते जे जे बोलले त्यांना त्यांचा हिशोब पुरा करील मी. आता त्रास होतोय मला बोलायला.